नमस्कार मंडळी, तुम्ही तर थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण बटाटा खिसून ना त्याच्यामध्ये साखर घालून मस्त असा आठवडाभर टिकणारा पदार्थ करणार आहोत. आता हा नेमका काय केला पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा, दोन मध्यम आकाराची बटाटी ना ही उकडून घेतलेले आहेत. आता नेहमी आपण जसा भाजीला बटाटा उकडतो तसाच उकडायचा. आपण जरा भाजीसाठी ना जास्तच हा बटाटा उकडतो, पण इथं ना जरा कमी उकडायचा, म्हणजे एक ऐंशी ते नव्वद टक्के इतकाच बटाटा हा उकडून घ्यायचा.
आपण कुकरला
कुकरला जर तुम्हाला बटाटा उकडायचा असेल तर तीन शिट्ट्यामध्ये हा बटाटा उकडला जातो. आता बघा, बटाट्याच्या वरची जी साल आहेत ना ती काढून झाली. आता बटाटा हा आपण किसून घेणार आहोत.
तर
तुम्ही म्हणाल बटाटा कुस्करून घेतला तर नाही का चालणार, घेऊ शकता, पण शक्यतो करून आजच्या रेसिपीसाठी तर आपल्याला बटाटा हा किसूनच घ्यायचा आहे. ह्याचं कारण तुम्हाला मी पुढे सांगते बरं का. बघा, बटाटा हा सहजपणे आपल्याला खिसायला येतो. असं छोट्या किसणीने खिसू शकता किंवा जी मोठी किसणी असते बघा त्याने खिसलात ना तरीसुद्धा चालेल. दोन्ही बटाटे आपली छान प्रकारे इथं खिसून झालेले आहेत. अगदी सहज सोपं काम आहे, ह्याच्यामध्ये काहीच अवघड नाही. आता इथं जी बटाटे वापरली ती मध्यम आकाराची मी, पण बरेच वेळा तुमच्याकडे तशीच बटाटे असतील असं नाही. मग तुम्हाला असं प्रमाण सांगणार आहे ज्याच्यामुळे तुम्ही बटाटा छोटा घेऊ शकता किंवा मोठा घेऊ शकता. आता ते पुढे सांगते तुम्हाला बरं का. आता इथं बघा, एक वाटी ना इतका ओला नारळ छान प्रकारे खवून घेतलेला आहे. आता ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये नारळ कसा खोवायचा हे मी दाखवलंच तुम्हाला. मोरलीवरती छान प्रकारे खवून घेतला.
मला जर
जर नारळ खवायला जमत नसेल तर काय करायचं माहिती आहे का, नारळ फोडायचा, त्याच्या पाठीमागचा ब्राऊन भाग असतो ना तो काढून घ्यायचा आणि मग मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर तुम्हाला दोन्हीपैकी कुठली पद्धत सोपी वाटते ती करू शकता. जसं की नारळ खवून घेऊ शकता किंवा नारळाच्या पाठीमागचा ब्राऊन भाग आहे तो काढून टाकून मिक्सरला बारीक वाटून घेऊ शकता. आता बघा, नारळ खवल्यामुळे ना छान इथं पांढरा शुभ्र आहे, पण जरी खवला असला तरीसुद्धा ना तो जरा भरड भरड असाय बरं का. त्यामुळे मिक्सरला आपण एकदा वाटणार आहोत.
जे छान
छान एकसारखा इथं आपला हा ओला नारळ ना बारीक होतो. पण बारीक करत असताना ह्याच्यामध्ये पाणी दूध घालायचं नाही बरं का. नारळ हा स्वतः ओलसर असतो ना, मग लगेच तो बारीक होतो. बघा, एक वाटी भरून इतका ओला नारळ, त्याचबरोबर एक वाटी उकडलेला बटाट्याचा किस घेतलेला आहे आणि एक वाटी साखर. बघा, म्हणजे तुम्हाला कसं प्रमाण अजिबात चुकणार नाही. तुम्ही घरातली कुठलीही वाटी पेला घेऊ शकता, म्हणजे ना प्रमाण चुकणार नाही. कसं बटाटा तुम्ही छोटा घ्या किंवा मोठा घ्या, एक वाटी भरून त्याचा खीस भरला पाहिजे. आता सगळं साहित्य तर तुम्हाला इथे कळलंच. आता आपण गॅसकडे वळूया.
आता गॅस
गॅस चालू करून पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये आपल्या इथं ओलं खोबरं घालून घेणार आहोत. आता ना ओलं खोबऱ्याला स्वतःचा असा ओलसरपणा असतो, ज्याच्यामुळे हा आपला पदार्थ जास्त दिवस टिकत नाही. शिवाय ना थोडासा वास येतो, लवकर खराब होतो. त्याच्यामुळे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे एक दोन ते अडीच मिनटं इतपत. गॅस हा मध्यम ठेवायचा आणि सतत हलवत राहणार आहोत. म्हणजे ना जसा नारळाचा बुरादा किंवा डेसिकेट कोकोनट असतं बघा, अगदी तसं सुट्टं सुट्टं झालंय बरं का. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत तूप. एक जण काय करतात माहिती आहे का, सुरुवातीलाच तूप घालतात, मग आपलं हे ओलं खोबरं आहे ना ते घालून भाजून घेतात तुपामध्ये. पण तसं करायचं नाही. आपला जो ओला नारळ आहे म्हणजेच की आपलं जे हे खोबरं आहे ना त्याला स्वतःचाच ओलसरपणा असतो ना, त्यामुळं अगोदर सुरुवातीला ते परतून घ्यायचं. मग आता आपण दोन चमचे इतकं तूप घालून छान असं परतून घेणार आहोत.
आता तूप हे मी घरी बनवलेलं आहे, ह्याचा व्हिडिओ हवा असेल मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. हे खोबरं छान सुटं सुटं परतून झालं आपलं की याच्यामध्ये आपण जो उकडून बटाटा खिसून घेतला होता बघा एक वाटी भरून, तर तो घालणार आहोत. आपल्याला ह्या दोन्हीचा छान प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण करत आहोत बटाट्याची वडी. बरेच जण ह्याला बटाट्याची कापं म्हणतात किंवा बरेच जण बटाट्याची बर्फीसुद्धा म्हणतात. आता तुमच्याकडे काय म्हणतात ना नक्की कमेंटमध्ये सांगा. आता ह्या दोन्हीचा छान असा एकजीव झाला तर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत साखर. तर साखर इथं मी एक वाटी घेतली. हे गोडाचं प्रमाण अगदी बरोबर आहे बरं का, कारण एक वाटी नारळ, एक वाटी उकडलेला बटाट्याचा खीस घेतला, मग मिळून हे दोन वाटी झालं. मग दोन वाटीसाठी मी एक वाटी इतकी साखर घेतलेली आहे बरं का. आता छान असं आपण हे मिसळून घेणार आहोत. जसजशी आपली साखर विरघळली जाईल ना तसं तसं हे मिश्रण हलकंसं पातळ व्हायला लागेल बघा. तुम्हाला आता इथं दिसतच असेल. मी जर गोड कमी खात असाल, गोडाचं प्रमाण जर कमी करायचं असेल ना तर पाऊण वाटी इतकी साखर घ्या, ह्याच्यापेक्षा कमीसुद्धा घेऊ नका बरं का, कारण आपण ह्याच्यामध्ये उकडलेला बटाटा घातलेला आहे. हा पदार्थ चविष्ट होण्यासाठी ना पाऊण वाटी ते एक वाटी इतकी साखर घालायची. आता बघा जवळजवळ चार ते पाच मिनटं छान असं मी परतून घेतलं. छान यांचा एकजीव झाला आणि पूर्णपणे साखर विरघळलेली आहे बघा आणि हे मिश्रण ओलसर झालं. आता हे मिश्रण ओलसर आहे ना तोपर्यंत आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे दूध पावडर, ते म्हणजे अर्धी वाटी इतकी. ही साखर अशी विरघळली, हे मिश्रण थोडंसं पातळ झालं ना मगच ह्याच्यामध्ये दूध पावडर घालून मिसळून घेणार आहोत. कारण की दूध पावडरच्या ना अशा गुठळ्या म्हणजे गाठी गाठी बांधल्या जातात, त्या फोडायला ना मुश्किल होतं. त्याच्यामुळे हे मिश्रण असं ओलसर झालं की मग ह्याच्यामध्ये घालून ना दूध पावडर मिसळून घेणार आहोत. बघा आता हे मिश्रण जरी तुम्हाला पातळ दिसत असेल ना, जसं आपण परतत राहू ना तसं तसं ह्याला घट्टपणा येतो. तर बघा तुम्हाला अगोदर सांगितलं होतं बटाटा हा खिसूनच घ्यायचा, कुस्करून घ्यायचा. कारण कुस्करून घेतल्यामुळे काय होतं माहिती आहे का, बटाट्याचा मोठा एखादा तुकडा राहण्याचे चान्सेस असतात. कारण आपण इथं बटाट्याची वडी करत आहोत ना, स्मूथ हे मिश्रण व्हायला हवं म्हणून बटाटा हा खिसूनच घ्यायचा. गॅस मात्र सुरुवातीपासून शेवटपर्यंत बारीकच ठेवायचा, कारण ह्याच्यामध्ये आपण उकडलेला बटाटा घातला ना तो तळाशी चिटकला जातो म्हणून आपली होणारी बटाट्याची वडी वडीचा रंग आहे तो बदलला जातो म्हणून. आता बघा याच्यामध्ये बटाटा वापरला ना मग हा पदार्थ चविष्ट लागण्यासाठी आपण चवीनुसार मीठ करणार आहोत. साधारण पाव चमच इतकं मीठ आणि पाव चमच इतकी वेलची पूड घातलेली आहे. आता छान असं आपण हे मिसळून घेणार आहोत. बघा हे मिश्रण तुम्हाला अगोदरपेक्षा आणखीन घट्ट दिसत असेल बघा, पण हे मिश्रण करत असताना ना आपल्याला सतत हलवत राहायचं आहे बरं का, नाही तर तळाशी चिटकलं जातं. आता बघा छान असा यांचा एक गोळा झाला आहे. मग इथं आपण गॅस बंद करून घेणार आहोत. खाली बघा एक ताट घेतलेलं आहे आणि ताटाला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जी वडी करणार आहोत, जी बर्फी करणार आहोत ती आपण ह्याच्यामध्ये थापून घेणार आहोत ना म्हणून मग ती सहजपणे निघायला हवी म्हणून ताटाला आपण तेल तूप लावून घेतला तरीसुद्धा चालेल.
आता हे मिश्रण ना आपल्याला थापून घ्यायचं आहे. बघा मी चौकोनी आकारामध्ये थापून घेते, म्हणजे आपल्याला ह्याच्या वड्या किंवा ह्याची बर्फी कापायला सहज सोपी येते. हे मिश्रण गरम असतानाच असं आपल्याला थापून घ्यायचं आहे बरं का.
बघा, ह्या मिश्रणामध्ये आपण बटाटा वापरला, पण हे मिश्रण ना जरासुद्धा आपण लालसर होऊ दिलं नाही, म्हणजे आपल्या ह्या ज्या वड्या आहेत ना त्यासुद्धा छान पांढऱ्या शुभ्र होतात.
बघा छान असा चौकोनी ह्याला शेप दिला, आकार दिलेला आहे. आता वरून आपण ना ड्रायफ्रूट घालून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता किंवा अगदी बरेच जण ना बटाट्याची बर्फी किंवा ही बटाट्याची वडी असल्यामुळे ना वरून काहीच वापरत नाहीत, अशीच पांढरी शुभ्र करतात. पण ही पूर्णपणे तुमची आवड आहे.
म्हणजे
असे वरून जरा ड्रायफ्रूट घातले ना तर ते खाताना दाताखाली आले की छान लागतात म्हणून. ड्रायफ्रूट घातल्यानंतर ना आपल्याला हलकं असं दाबून घ्यायचं आहे बघा, मिश्रणाला चिटकून बसेल.
जे ना ते
आता हे मिश्रण आपलं खूप गरम आहे त्यामुळे पातळ आहे. आता आपण ही बर्फी सेट होण्यासाठी ना थंड होण्यासाठी ठेवूयात. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर फ्रीजमध्ये एक तासाभरासाठी ठेवू शकता किंवा जर तुमच्याकडे वेळ असेल तर एक अर्धा ते पाऊण तासासाठी फ्रीजच्या बाहेर ठेवू शकता. छान प्रकारे ही बर्फी सेट होते. आता तुम्हाला हव्यात त्या आकारामध्ये तुम्ही ही बर्फी कापू शकता. म्हणजे अगदी आपण काजू कतली असते बघा डायमंड आकारामध्ये, तशीसुद्धा कापू शकता. इथं तर मी चौको चौकोनी आकारामध्ये ही बर्फी करणार आहे किंवा ह्या वड्या म्हणू शकता. बरेच जणांना बघा जेवल्यानंतर काहीतरी गोडधोड खाण्याची सवय असते, मग तुम्ही बर्फी ही अशी बनवून ठेवलात ना तर अगदी आठवडाभर खराब होत नाही. आणि ही बर्फी करताना तुम्हाला कुठलंच पाक करायची झंझट वगैरे नाही किंवा ही बर्फी करत असताना आपण कुठेही दुधाचा पाण्याचा वापर केलेला नाही, त्याच्यामुळे ना सहजपणे अगदी पाच ते सहा दिवस किंवा आठवडाभर खराब होत नाही. आणि फ्रीजमध्ये सांगायला गेलं तर अगदी पंधरा दिवससुद्धा ही बर्फी खराब होत नाही बरं का. आता बघा छान अशा ह्याच्या चौको चौकोनी जशी आपण चिक्की वगैरे करतो का नाही त्या आकाराच्या ह्या वड्या करून घेतलेल्या आहेत. आणि बघा सहजपणे निघल्या जातात, तळाला अधि अजिबात चिटकून बसलेल्या नाहीत, बघू शकता. आता तुम्हाला सुद्धा इथं बघूनच समजत असेल ह्या वड्या किती भारी झालेल्या आहेत. निघतासुद्धा सहजपणे आणि खायलासुद्धा छान टेस्टी लागतात ओल्या खोबऱ्याच्या असल्यामुळे. ही बर्फी छान चविष्ट तोंडात टाकता विरघळणारी अशी होण्यासाठी बघा आपण शेवटी दूध पावडरचा वापर केला. तिथं ना तुम्ही साधारण अर्धी वाटी इतकी दुधावरची साई ह्याचा वापर करू शकता किंवा खवा मावा तुमच्याकडे असेल ना तो तिथं वापरू शकता. शिवाय घरामध्ये बघा कधीतरी आपल्याकडे पेढे शिल्लक असतात तर तिथं तुम्ही चार ते पाच पेढे वापरून ना अगदी तोंडात टाकता विरघळणारा हा पदार्थ करू शकता. म्हणजे पेढे ना चुरा करून शेवटी टाकायचे, ते छान प्रकारे ह्याच्यामध्ये मिसळले जातात, म्हणजे ही बर्फी आपली आणखी छान टेस्टी होते. बघा किती साधी सोपी रेसिपी आहे. तुमची रेसिपी चुकू नये म्हणून तुम्हाला परफेक्ट असं प्रमाणसुद्धा दिलेलं आहे, म्हणजे तुमचीसुद्धा अगदी मऊसूद तोंडात टाकता विरघळणारी अशी ही बर्फी तयार होणार. तुम्हाला जर असे साधे सोपे छान व्हिडिओ पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे व्हिडिओ ना तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका बघू. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील नाही का. कशी वाटली आजची रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ मनापासून आवडला असेल. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.